नमस्कार मित्रांनो, आज आपण म्युच्युअल डिवोर्स म्हणजे घटस्फोट घेण्याची प्रक्रिया याविषयी चर्चा करणार आहोत. कधी कधी पती पत्नी एकमेकांपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतात आणि ते घटस्फोट घेण्याची प्रक्रिया पार पाडतात. या प्रक्रियेमध्ये पती पत्नी एकमेकांच्या सहमतीने घटस्फोट घेतात. म्युच्युअल डिवोर्स हा एक सोपा आणि कमी वेळ घेणारा मार्ग आहे, जेव्हा दोन्ही पक्ष एकमेकांच्या परिस्थितीला समजून घेतात आणि वेगळे होतात. आता पाहूयात हिंदू विवाह कायदा 1955 अंतर्गत म्युच्युअल डिवोर्स. भारतामध्ये हिंदू विवाह कायदा 1955 हा लागू आहे, जो हिंदू विवाहाचे कायदेशीर प्रावधान आहे आणि घटस्फोटाच्या प्रक्रिया व्यवस्थापित करतो. म्युच्युअल डिवोर्समध्ये पती पत्नी एकमेकांच्या सहमतीने घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतात. यासाठी सहमतीने घटस्फोट सेक्शन 13B ही तरतूद आहे. यात दोन्ही पक्षांच्या सहमतीने न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला जातो. म्युच्युअल डिवोर्समध्ये मुलाच्या कस्टडीबाबत दोन्ही पती पत्नी मिळून निर्णय घेतात आणि तो मुलांच्या वय, गरजा आणि सर्वोत्तम हितावर आधारित असतो. यामध्ये दोन्ही बाजूंची सहमती महत्वाची असते. पोटकचा निर्णय सुद्धा पती पत्नी मिळून घेतात. मात्र म्युच्युअल डिवोर्स घेण्यासाठी पात्रतेच्या अटी आहेत. त्यामध्ये पहिलं म्हणजे विवाहाचा कालावधी. पती पत्नींच्या विवाहाचे किमान 1 वर्ष पूर्ण झालेलं असावं. दुसरा म्हणजे सहमती. दोन्ही पती पत्नी यांनी घटस्फोटासाठी सहमती देणे आवश्यक आहे. याचा अर्थ म्हणजे ते दोघेही एकमेकांपासून वेगळे होण्याच्या निर्णयावर एकमत असावेत. आता पाहूया म्युच्युअल डिवोर्सची प्रक्रिया. त्यातला पहिला टप्पा म्हणजे जोडीदारांनी संयुक्त अर्ज दाखल करणे. दोन्ही पती पत्नी एकत्र येऊन संयुक्त अर्ज दाखल करतात. या अर्जात ते घटस्फोटाचे कारण आणि दोघे सहमतीने निर्णय घेत आहेत असे स्पष्ट करतात. दुसरा टप्पा म्हणजे पहिली मोशन सुनावणी. पहिल्या मोशनमध्ये न्यायालय दोन्ही पती पत्नींची सहमती तपासते. दोन्ही बाजूंची पुन्हा पुष्टी केली जाते की ते घटस्फोटासाठी तयार आहेत. तिसरा टप्पा म्हणजे 6 महिन्यांचा प्रतीक्षा कालावधी. पहिल्या मोशन नंतर न्यायालय 6 महिन्यांचा प्रतीक्षा कालावधी ठरवते. याचा उद्देश जोडीदारांना एक दुसऱ्याला पुन्हा एकदा विचार करण्याची संधी देणे हा असतो. चौथा टप्पा येतो तो दुसरी मोशन सुनावणी. 6 महिन्यांचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या मोशनची सुनावणी घेतली जाते. त्यावरून न्यायालय अंतिम घटस्फोटाचा आदेश देते. म्युच्युअल डिवोर्समध्ये काही महत्वाची कागदपत्रे आवश्यक आहेत. या कागदपत्रांचा वापर न्यायालयात तुमच्या घटस्फोटाच्या दाव्यावर प्रक्रिया करणे सोपे करते. पहिलं म्हणजे विवाह प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र तुमच्या विवाहाची अधिकारिक नोंद दाखवते.
दुसरं म्हणजे संयुक्त अफिडेव्हिट, म्हणजे दोन्ही पती पत्नींच्या सहमतीने दाखल केलेली अफिडेव्हिट. तिसरं म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर ओळखपत्र, जे की तुमच्या ओळखीची खात्री करण्यासाठी वापरला जातो. म्युच्युअल डिवोर्स प्रक्रियेत वकील आणि कुटुंब न्यायालयाची भूमिका महत्वाची ठरते. वकिलांची भूमिका. वकील प्रत्येक पक्षाला योग्य मार्गदर्शन देते, त्यांना कायद्याचे ज्ञान देऊन सर्व कागदपत्रांची तपासणी करतात. वकील या प्रक्रियेत दोन्ही पक्षांसाठी कायद्याच्या सर्व बाबी स्पष्ट करतात. पाहूयात काय आहे कुटुंब न्यायालयाची भूमिका. कुटुंब न्यायालय हे घटस्फोटाच्या प्रकरणाचे निराकरण करते. न्यायालय प्रत्येक बाबी तपासते आणि जोडप्यांचे निर्णय एकमेकांच्या सहमतीने घेतले आहेत याची खात्री करते. न्यायालय न्यायालयीन नियमांचे पालन करते आणि यथोचित पद्धतीने अर्ज प्रक्रिया पूर्ण करते. आता अनेक जणांचे म्युच्युअल डिवोर्स बाबत काही सामान्य प्रश्न असतात. पहिला प्रश्न म्हणजे म्युच्युअल डिवोर्ससाठी न्यायालयात उपस्थित राहावे लागते का? तर हो, दोन्ही पती पत्नींना एकाच वेळी न्यायालयात हजर राहणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे म्युच्युअल डिवोर्समध्ये एका बाजूला जास्त नुकसान होते का? तर म्युच्युअल डिवोर्समध्ये दोन्ही पक्ष हे एकमेकांच्या सहमतीने निर्णय घेतात, त्यामुळे कोणत्याही एका पक्षाला जास्त नुकसान होण्याची शक्यता नाही. त्यानंतरचा प्रश्न म्हणजे म्युच्युअल डिवोर्सला किती वेळ लागतो? तर म्युच्युअल डिवोर्स प्रक्रियेला किमान 6 महिने लागतात, कारण न्यायालय दोन्ही पक्षांना विचार करण्यासाठी वेळ देते. मित्रांनो, म्युच्युअल डिवोर्स हा एक समजूतदार मार्ग आहे, जेव्हा दोन्ही पती पत्नी एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांच्या सहमतीने डिवोर्स घेतात. मात्र या प्रक्रियेत योग्य कागदपत्रांची आणि कायद्याची माहिती असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुमच्या अनुभवाबद्दल आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा. आणि हो, पहिला नंबर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.